Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, काल आमचे शेजारची मुलगी आली होती घरी. तिला बोर्डात बारावीच्या परीक्षेत नाईंटी एट पर्सेंट मार्क पडलेले आहेत म्हणून ती आलेली होती. आम्ही तिचं कौतुक केलं, तिला छोटंसं गिफ्ट दिलं, सगळं झालं. बोलताना ती काय म्हणाली, मॅडम, फेसबुकवर मी माझे मार्क आणि फोटो टाकला होता, जवळजवळ चारशे लोकांनी बघितले तर, पण फक्त सोळा लोकांनी मला कंग्रॅच्युलेशन्स म्हणालेत, बाकीचे नुसतं बघून सोडून दिलेत. का हो असं? असंच बोलताना ती बोलली आणि नंतर ती निघून गेली. माझ्या डोक्यात हा विचार सारखं घोळत राहिला. हो, तिचा पोस्ट आपण बघितल्यावर कंग्रॅच्युलेशन्स लिहायला काय बिघडते हो? कोणाचंही आपण बघितलं चांगलं, हां बघितलं की कंग्रॅच्युलेशन्स लिहायचं, बस झालं की. हां, आपण एवढे कंजूस का? आपण एवढे मनानं गरीब का? हे मला सारखं विचारात पडलं. कोणी काही चांगलं केलं की आपण कौतुक करायला का मागे राहतो? एखाद्याची ओके छान साडी नेसलाय, छान दिसतीये ती मुलगी, हो मस्त दिसतीस म्हटलं की किती बरं वाटते बघा. तुम्ही रोजचं सुद्धा हवं ते घरात जेवता, त्या दिवशी भाजी अगदी छान झाली होती, बायकोला आईला म्हणा ना, यो भाजी किती छान झाली आहे, सुंदर झाली आहे, तुझ्या हाताला खूप चव आहे. बघा काय फरक पडतो. त्यामुळे आज मला ह्या विषयावर बोलायचं आहे. आपण ही कंजूसी जरा कमी करायला पाहिजे आणि ही आपण गरिबी सोडली की आपण खरोखर श्रीमंत बनतो. मनानं तर श्रीमंत बनता, विचारानं बनता, धनानं बनता, सगळ्या गोष्टींना तुम्ही श्रीमंत बनता. अहो, शब्दांना काय हे आहे हो? हां, दोन शब्द गोड बोलायला काय जाते आपल्याला? उलट कित्येक वेळेला आपण असं बघतो, गोड बोलायचं, एन्करेजमेंट करायचं सोडाच, ते तुमच्यातले दहा चांगले गुण असले तरी एखादं कुठे कमी असलं तर पॉइंट आउट करून दाखवतील. अशी लोकं आहेत आपल्या आजूबाजूला, आपण बघतो. आता हे बघा, लोकांनी काय करावं तर काही आपल्या हातात नाही, पण ॲटलिस्ट आपण ज्यांना पटते ते तरी ह्याच्या पुढे कोणाचंही चांगल्या गोष्टीसाठी, उगीच खोटं खोटं कौतुक करा म्हणत नाही मी, चांगल्या गोष्टीसाठी कौतुक करायला शिकूया ना. आपल्यालाही बरं वाटते, समोरच्यालाही बरं वाटते आणि आपण मनानंही श्रीमंत होतो. फक्त विचारानंच नव्हे, आपण आपले सगळ्या गोष्टीत तन मन धन सगळ्यातनं आपण श्रीमंत होत जातो. म्हणून तुम्हाला माहीत आहे, एक म्हण आहे, ज्याला बोलायला येते त्याला कुठलेच रोग येत नाहीत, आजार येत नाहीत. म्हणजे ह्याचा अर्थ काय? बोलायला येते म्हणजे तो चांगलं बोलतो. आपण चांगलं कधी बोलतो? आपले विचार चांगले असले, आपलं मन चांगलं असलं तरच आपण चांगलं बोलू शकतो, नाही ते बोलू शकत नाही. त्यामुळे हे मी तुम्हाला सांगते, हे दुसऱ्याचं कौतुक करा म्हणजे दुसऱ्यासाठी नाहीये, तुमचे स्वतःसाठी. तुम्ही मनानं श्रीमंत होता, मनानं स्वच्छ होता. हे बघा, कुठलीही गोष्ट माझ्याकडे असली तर मी दुसऱ्याला देऊ शकते. Am I right? आता तुम्ही मला म्हणालात, मॅडम मला शंभर डॉलर द्या की हो. मी काय म्हणेन, अहो डॉलर कुठून रे, शंभर रुपये हवं ते विचार, माझ्याकडे शंभर रुपये आहेत, डॉलर कुठून देऊ तुला मी? म्हणजे जी गोष्ट माझ्याकडे आहे ती मी देऊ शकते. त्यामुळे हे लोक ज्यांना दुसऱ्याचं कौतुक करायला येत नाही किंवा साधं कंग्रॅच्युलेशन्स, कीप it up, अभिनंदन एवढे साधे शब्द पण येत नाहीत, ते मनानं किती दुबळे, किती गरीब आहेत बघा. त्यामुळे आपल्याला असं गरीब बनायचं आहे का? नाही. आपल्याला मनानं, पैसेनं, कशा नाही गरीब बनायचं नाही आहे. आपल्याला श्रीमंत बनायचं आहे. मनानं असेल, विचारानं असेल, भावनाने असेल, पैसेनं असेल, सर्वात आपण श्रीमंत बनायचं आहे. मग आपण ते थाटानं, ते श्रीमंतीनं वागायला शिकायला पाहिजे. समोरची मुलगी छान ड्रेस घालून येते आणि तुम्हाला विचारतीये, काकू मी कसं दिसते? अगं एक नंबर, मस्त, छान म्हणा ना. ह्याच्याऐवजी काही लोक काय म्हणतात, अगं हा रंग नाही तुला शोभत बघ, ह्याच्याऐवजी दुसऱ्या रंगाचा नव्हता का? असं का म्हणता हो? हा, तुमचं मन एवढं गरीब का आहे हे मला विचार पडतो. Is it how you have been brought up or is it because of your environment? का तुमचं स्वतःचं कल्चर तसं आहे म्हणून? हे असं बोलणारी माणसं स्वतः खूप खूप अशी निगेटिव्ह विचाराचे आहेत. ते मनानं खुश नाही आहेत, आनंदी नाही आहेत, त्यांना खूप प्रॉब्लेम्स आहेत. ते प्रॉब्लेम्सना ते अगदी काही कम्प्लीट इमर्स बुडून गेलेले आहेत, म्हणून ते दुसरे बदल सुद्धा चांगलं विचार करू शकत नाहीत. मग आपल्याला हे सगळं बदलायचं आहे, आपल्याला तसं राहायचं नाही बाबा. मग काय करायचं? First thing is be positive. कोणाच्यातलाही चांगला गुण बघायला शिका. ग्लास अर्ध भरलेला आहे म्हणा, अर्ध रिकामा आहे म्हणू नका. अहो सोनं सुद्धा काढायला सोन्याचे खाणीत जाताना हजारो क्विंटल नको ती माती, दगड सगळं मिळते, काही किलोनं सोनं मिळते. पण आपण कशावर आपलं कॉन्सन्ट्रेशन केलेलं असते? सोनेवर का ते दगडा मातीवर? आपण ते कमी असलं तरी त्या सोनेवर आपण केलेलं असते. त्यामुळे कोणाचेतले काही चांगले गुणांवर आपण कॉन्सन्ट्रेट करूया, स्वतःचे पण लोकाचे पण. चांगल्याला चांगला म्हणूया ना. आणि एखादा त्याला डेव्हलप करायला वाव द्यायची असली तर तुम्ही सांगा ना, हे बघ असं करू नकोस, हां दिवसभर टी व्ही बघत बसू नकोस, हां अभ्यास कर, अभ्यासानं पुढे तुझं चांग, अशा वेळी म्हणा, हरकत नाही आहे. पण दुसरेला चांगले गुण दिसतात. अहो, त्या मुलीनं एवढ्या आनंदानं फेसबुकवर टाकलेलं होतं. नो डाऊट आपलं दुसरे लाईक करतात, दुसरे अभिनंदन करतात, हेच वा ह्याची वाट बघत बसायची का, ती गोष्ट वेगळी. हां, पण ॲटलिस्ट तुम्ही वाचलात तिची पोस्ट, तुम्ही बघितलात, मग तुम्हाला अभिनंदन किंवा कंग्रॅच्युलेशन्स किंवा कीप it up लिहायला काय प्रॉब्लेम होता, हे माझं म्हणणं आहे. ते ह्याच्या पुढे आपण कोणाचंही काही चांगलं दिसलं की आपण त्याचं कौतुक करायला शिकायचं. चांगलं हे चांगलंच असते, गुणांचे मत्सर करायचं नाही. गुण हा गुणच असतो, त्यामुळे गुणाला मत्सर करायला नको. चांगले गोष्टींना चांगलं करूया, कौतुक करूया. आणि तुम्हाला माहीत आहे, it is like an echo, what you give that you get back. त्यामुळे अच्छा, have a good day.